नागपूर महामार्गावरील 20 ऑगस्ट रोजी भीषण अपघात घडला. वर्धा येथून नागपूरकडे जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कार दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकला धडकली. यामध्ये कारमधील आईसह मुलगा व मुलीचा जागीच मृत्यू झाला, तर वडील गंभीर जखमी झाले. सदर अपघात सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान केळझर नजीकच्या वर्धा नागपूर महामार्गावर असलेल्या सामाजिक वनीकरणाच्या नर्सरी जवळ घडला. मृतकामध्ये आई वैशाली जयंत जुनघरे वय वर्ष 50, सोनू जयंत जुनघरे वय वर्ष 25, आस्था जयंत जुनघरे वय वर्ष 22 यांचा समावेश आहे. तर वडील जयंत वासुदेव जुनघरे वय वर्ष 55 हे गंभीर जखमी झाले आहेत. सर्व पंजाब कॉलनी वर्धा येथील रहिवासी असून नागपूरला वास्तुपूजनाच्या कार्यक्रमात जात होते अशी माहिती मिळाली आहे. अपघात घडताच आमगाव येथील नागरिक व महामार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांनी अपघातग्रस्त कारमधील जखमी व मृतकांना वाहनातून काढले व लगेच प्रज्वल लटारे यांच्या रुग्णवाहिकेतून सेवाग्राम रुग्णालयात रवाना करण्यात आले. सिंदी रेल्वे पोलिसांना अपघाताची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक DB Palnake, Praful Dap, Sanjay Bhagat, Amol Kodape यांनी घटनास्थळी येताच पंचनामा केला. या दरम्यान विस्कळीत झालेली महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. पुढील तपास सिंदी रेल्वे पोलीस करीत आहे. News Xpressसाठी वर्धावरून सतीश काळे यांची बातमी.